एपिसोडची सुरुवात एका अत्यंत तणावपूर्ण वातावरणात होते. पोलीस कोठडीच्या गजाआड उभी असलेली कावेरी आणि बाहेर उभा असलेला युग, जो स्वतःला यश भासवताय. युग कावेरीला त्याच्या वचनाची आठवण करून देत म्हणतो, मला दिलेल्या प्रॉमिस लक्षात आहे ना तुझ्या? तुझी ॲक्टिंग करून झाली असेल तर घरी ये, समजलं ना? कारण यश म्हणून घरी येण्यात तुझाही स्वार्थ आहे. कावेरीला हे सगळं पटत नसतं, पण तिच्याकडे पर्याय नसतो. युग अतिशय धूर्तपणे चेहऱ्यावर एक कुटील हास्य आणून म्हणतो, माझी अट मान्य कर, नाहीतर मी इथे सुखात आहे. तो ब्लॅकमेल करतो की जर ती त्याच्यासोबत आली नाही तर तिची वाट लागेल. शेवटी नाईलाजानं आपल्या कुटुंबासाठी आणि परिस्थितीमुळे हतबल झालेली कावेरी त्याची अट मान्य करते. ती म्हणते, ठीक आहे, पण तू आत्ता घरी चल, निशाचा बघण्याचा कार्यक्रम झाला की मी येईन इथे. युग हुशारीने तिला अडकवतो आणि म्हणतो, प्रॉमिस. कावेरी डोळ्यात पाणी आणून रुमालाची शपथ घेऊन म्हणते, प्रॉमिस. इथेच एका अशुभ कराराची सुरुवात होते. घरी आल्यावर एक वेगळंच दृश्य दिसतं. स्वयंपाकघरात, जिथे घराच्या लक्ष्मीचा वावर असतो, तिथे युग स्वतः चहा बनवण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्याची वागणूक अतिशय उर्मट असते. कावेरी त्यांना थांबवते आणि पारंपरिक रीतीने म्हणते, ये थांब, या घरात पुरुष घरातली कामं करत नाहीत, मानाला ते आवडत नाही, एवढंच नाही तर किचनमध्ये अलाउडसुद्धा नाहीये. यावर युग पाश्चात्य विचारांचा बुरखा पांघरून तिला जुन्या विचारांची म्हणजेच ओल्ड स्कूल म्हणतो. तो कावेरीची खिल्ली उडवतो आणि म्हणतो, तुम्ही घराचं नाव धर्माधिकारी निवास नाही तर काकूबाई निवास ठेवा. इथे तो घराच्या संस्कारांचा अपमान करतो. तो स्पष्ट करतो की त्याला या घरात फक्त पैसा आणि आराम हवा आहे. तो कावेरीला चेतावणी देत म्हणतो, जाण्याच्या आधी मला मालामाल करा. पुढे हॉलमध्ये एक अत्यंत महत्त्वाचा प्रसंग घडतो. आई निशाच्या लग्नाची जबाबदारी युगवर म्हणजे यश समजून सोपवतात. त्या त्याला पैशांचे बंडल देतात आणि म्हणतात, हे घे पैसे आणि हवे तेवढे खर्च कर, अगदी पाण्यासारखा पैसा खर्च कर. पैशांचं बंडल हातात पडताच युगच्या डोळ्यात एक वेगळीच चमक येते, पण ही चमक समाधानाची नसून लोभाची असते. तो मनातल्या मनात लक्ष्मीदेवीचा जयघोष करतो, पण भक्तीने नाही तर हावेपोटी. तो वेड्यासारख्या पैशांकडे बघतो, डोक्याला लावतो आणि म्हणतो, thank you Lakshmidevi, आज प्रसन्न झाली तू, असाच पैशांचा पाऊस पडत राहू द्या. इथे घरातली लक्ष्मी चुकीच्या हातात जात असल्याचा मोठा अशुभ संकेत मिळतो. दुसरीकडे आपली खरी कावेरी, म्हणजे जी सध्या बाहेर आहे, ती फोनवर कोणाशी तरी बोलत असते. ती खूप रडत असते आणि सांगते की मुलाकडची माणसं तिला पसंत करून गेली आहेत आणि उद्या मुलगा बघायला येणार आहे. तिला समजत नाहीये की यातून मार्ग कसा काढायचा. तिच्या गळ्यातले मंगळसूत्र आणि तिच्या अस्तित्वाची ही लढाई आहे.
अचानक दृश्य बदलतं. युगने पुन्हा एकदा कावेरीला पोलीस स्टेशनला आणलेलं असतं, पण यावेळी त्याने स्वतःच्या गालावर लिपस्टिकचे डाग लावलेले आहेत आणि तो पोलिसांसमोर रडण्याचं नाटक करत असतो. तो पोलिसांना ओरडून सांगतो, साहेब वाचवा मला, माझी बायको जीव घेईल माझा, चिडली की मारते. कावेरी बिचारी पोलिसांना सांगण्याचा प्रयत्न करते की हे खोटं आहे, पण युगचं नाटक इतकं जबरदस्त असतं की पोलीस त्याच्यावर विश्वास ठेवतात. तो म्हणतो, ही सायलेंट किलर आहे साहेब. युग कावेरीला खोट्या केसमध्ये अडकवतो आणि तिला पुन्हा लॉकअपमध्ये टाकायला लावतो. कावेरीला गजाआड बघून तो बाहेरून हसतो आणि तिचा फोटो काढतो. तो तिला टोमणे मारत म्हणतो, काकूबाई एन्जॉय, मी तर खूप मजा केली इथे. एका निरपराध स्त्रीला, घराच्या लक्ष्मीला जेलमध्ये टाकून तो विजयी झाल्याचा आनंद साजरा करतो. घरी परतल्यावर आई आणि घरातील इतर स्त्रिया म्हणजे अमृता आणि वहिनी काळजीत असतात. आई विचारतात, यश अरे कुठे होतास? कावेरीचा काही पत्ता नाहीये. युग काहीतरी थातुरमातुर अंतर देतो. अमृताला मात्र संशय येतो. ती मनातल्या मनात म्हणते, लंडनहून आल्यापासून यश जरा विचित्र वागतोय, पण कोणीही उघडपणे काही बोलत नाही. रात्रीच्या वेळी युगने कावेरीला घरातल्याच एका स्टोर रूममध्ये म्हणजे अंधाग्या खोलीत कोंडून ठेवलेलं असतं. कावेरी आतून दरवाजा वाजवत असते, युग दार उघड, मी शेवटची वॉर्निंग देतीये. पण बाहेर उभा असलेला युग तिच्या त्रासाचा आनंद घेत असतो. तो म्हणतो, माझ्या ॲक्टिंग स्किल्सनी मी सगळ्यांना पटवून दिलंय की आतमध्ये मांजर आहे, जंगली मांजर. तो फोनवर त्याच्या गर्लफ्रेंडशी म्हणजे पुकीशी लाडाने बोलत असतो. तेवढ्यात तिथे अमृता येते. अमृताला बघून युगची भंबेरी उडते. अमृताला संशय येतो की आतून आवाज येतोय. ती विचारते, ही पुकी कोण आहे? युग सारं काही सावरून नेण्यासाठी खोटं बोलतो की आतमध्ये एक धोकादायक मांजर आहे म्हणून दार लावलं आहे. अमृताला तरीही शंका येतेच की हा नक्कीच काहीतरी लपवतोय आणि कावेरी आतमध्ये हतबल होऊन स्वतःच्या नशिबाला दोष देत बसलेली असते. पुढच्या भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की युगला जे पैशांचे बंडल मिळाले होते ते तो त्याच्या मित्राला देतो, पण जेव्हा त्याचा मित्र ते पैसे चेक करतो तेव्हा त्याला कळतं की त्या नोटा खऱ्या नसून चिल्ड्रन बँकच्या म्हणजे लहान मुलांच्या खेळण्यातील नोटा आहेत. मित्राचा फोन येतो आणि तो सांगतो, भाई तुझ्यासोबत स्कॅम झालाय, सगळ्या नोटा खोट्या आहेत. हे ऐकून युगला धक्का बसतो आणि तो जमिनीवर पडतो. जैसी करनी वैसी भरनी. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच जबरदस्त व्हिडिओ रोज घेऊन येऊ शकेन. धन्यवाद.